shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला भगवान शिवाची पूजा केली जाते, ज्यामध्ये भगवान शंकराच्या मार्तंड स्वरूपाची विशेष पूजा केली जाते. आणि यंदा शनिवारी म्हणजेच 7 डिसेंबर रोजी चंपाषष्ठी साजरी केली जाणार आहे. हे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती आणि देव खंडोबा यांचे पुत्र भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. खंडोबा मार्तंड भैरव आणि मल्हारी यासारख्या नावाने ही ओळखले जातात, जे भगवान शंकराचे दुसरे रूप आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला जेजुरी येथे खंडोबा अर्थात मार्तंड भैरवाचे नवरात्रीप्रमाणे षडरात्रोत्सव सुरू होतो आणि याची सांगता होण्यास दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी अर्थात चंपा शष्टी. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा करतात. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणून ओळखलं जातं. हा भगवान शंकराच्या अवतारपैकी एक आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. भगवान खंडोबाच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेल्या विजयाचं स्मरण म्हणून चंपाषष्ठी साजरी करतात. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते. हे युद्ध अवघ्या 6 दिवसांनी संपले. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजे हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा, कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याची विधी असते. तळी भरणे म्हणजे एका तामणात विड्याचे पान, पैसे, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने 3 वेळा म्हणून 3 वेळा उचलतात. नंतर दिवटी व बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटतात. खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसाला पावणारी आहे. त्यामुळे नवस बोलणे व तो फेडणे याला फार महत्त्व आहे. म्हणून या दिवशी आपल्याला काही सेवा तर करायच्या आहेत, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर ग्रहदोष, शत्रुपीडा, पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे किंवा ह्याला तुम्ही सेवासुद्धा म्हणू शकतो, जी प्रत्येकाने आजच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा उपाय आपल्याला संध्याकाळी जेव्हा आपण देवपूजा करणार त्यावेळेसच करायचा आहे. म्हणजे तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही 6 वाजल्यापासून 9:30 वाजेपर्यंतसुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता. आता हा दिवा जो आहे आपल्याला कणकेपासून तयार करायचा आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा हा कणकेचा मानला जातो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, कणिक मळायचं, त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची, कारण आजच्या दिवशी भंडाऱ्याला अर्थात हळदीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि त्यापासून आपल्याला एक दिवा हा तयार करायचा आहे. आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात ही करून टाकायची आहे, पण ही वात आपल्याला करताना ती काळ्या रंगाची करायची आहे. म्हणजे आपल्याकडे जर काजळ असेल तर तुम्हाला त्या वातीला काजळ हा लावून घ्यायचा आहे किंवा अगदी तुमच्याकडे काळा कॉटनचा धागा असेल तर त्याची तुम्हाला वात तयार केली तरीही चालणार आहे. आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून मोहरीचं तेल हे टाकायचं आहे. मोहरीचं तेल टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापेडा आहे, दारिद्र्य आहे, ग्रहदोष, पितृदोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. पण आता काही कारणास्तव तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर जे पण तुम्ही देवपूजेमध्ये तेल वापरतो ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळी किंवा पिवळी मोहरीही टाकायची आहे. आता हा दिवा आपल्याला कुठे लावायचा, तर हा दिवा आपल्या घराच्या दक्षिण दिशेला, आपल्या घरामध्येच आपल्याला दक्षिण दिशेला लावायचा. दिवा जमिनीवर डायरेक्ट ठेवू नका, थोडं तांदळाचं आसन द्या, त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आपला चेहरासुद्धा दक्षिण दिशेला असला पाहिजे, तसेच ह्या दिव्याची जी वात आहे तीसुद्धा दक्षिण दिशेला असायला हवी, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे, दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी जो पण व्यक्ती आपल्या पितरांची पूजा करतो, सेवा करतो, त्यावर महादेव हे प्रसन्न होत असतात. दिवा लावल्यानंतर जर तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर नाव बोला किंवा तुम्ही ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला 11 वेळा जप हा करायचा आहे आणि आपल्या पितरांचं स्मरण करून आपल्याला बोलायचं आहे की आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचना करायची आहे. तसेच आपल्या घरावर आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्यावर त्यांची कृपा राहण्याकरता सुद्धा आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे.
तसेच एक दिवा अजून आपल्याला प्रज्वलित करायचा. हा दिवा आपल्याला मातीची पंतीच घ्यायची आहे, कारण त्याच्यामध्ये सकारात्मक लहरी अतिशय जास्त प्रमाणामध्ये असतात. ह्या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वातही टाकायची आहे. तसेच ह्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, त्यावर आपल्याला थोडीशी हळद ठेवायची आणि त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आणि हा दिवा जो आहे तो आपल्या घराच्या उत्तर दिशेला आपल्याला लावायचा आहे. तसेच ह्या दिव्याची वातसुद्धा आपल्याला उत्तर दिशेला करायची. असा हा दिवा आपण उत्तर दिशेला लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, कारण उत्तर दिशा ही धनाची देवीची दिशा आहे, उत्तर दिशा ही भगवान कुबेरांची दिशा आहे. तसेच महादेवांची पूजा करताना सुद्धा आपण नेहमी उत्तर दिशेलाच तोंड करून पूजाही करत असतो, ज्यामुळे आपल्यावर महादेवांची सुद्धा अखंड कृपाही होत असते. आणि म्हणूनच असे हे 2 दिवे आजच्या दिवशी प्रत्येकाने आपल्या घरी नक्की प्रज्वलित करायचे. हे दिवे प्रज्वलित केल्यामुळे आपल्यावर आपल्या पितरांसोबत श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच महादेवांची भरभरून कृपाही होणार आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, सर्व विघ्न दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आता जो आपण दक्षिण दिशेला दिवा लावलेला आहे तो कणकेपासून तयार केलेला आहे, म्हणून तो दुसऱ्या दिवशी आपल्याला त्यात खालचे तांदूळ तसेच तो दिवा जो एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक तो दिवा खातील आणि हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं. तसेच जो उत्तर दिशेला दिवा लावलेला आहे त्या दिव्याखाली जी आपण हळद टाकलेली आहे ती हळद जी आहे तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून एखाद्या झाडाच्या खोडाला टाकू शकतात. तसेच जी पंती आहे ती तुम्ही वापरू शकतात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा आहे, नक्की करा.